सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज Pik vima थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोयाबीन, कापूस, तूर, गहू, हरभरा तर जमा झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या जिल्ह्यांमध्ये वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे, तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर सोयाबीन, कापूस, तूर Pik vima जमा झालेला आहे. तर बरेच शेतकऱ्यांना एस एम एससुद्धा आलेले आहेत, तर त्याचा लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्ही इथं बघू शकता, जी की न्यूज आलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, बुलढाणा, ब्रह्मपुरी, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, पुणे, जळगाव, कोल्हापूर, महाबळेश्वर, त्याचप्रमाणे मालेगाव, नाशिक, सांगली, सातारा, सोलापूर, त्याच्यानंतर डहाणू, रत्नागिरी, सांताक्रूझ. तर असे जे काही एकूण तालुके व जिल्हे आहेत, तर या जिल्ह्यांमध्ये खरीप व रब्बी पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की सोयाबीन, कापूस, तूर, गहू, हरभऱ्यासाठी किती Pik vima तुम्हाला मिळालेला आहे, ते सुद्धा घरी चेक करू शकता की कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचा Pik vima जमा झालेला आहे, ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर ज्या शेतकऱ्यांना Pik vima जमा झालेला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर पीक विम्याचा स्टेटस कशाप्रकारे चेक करायचं आहे की तुमचा Pik vima अप्रुव्हल झाला की पेंडिंग आहे की रिजेक्ट झाला. त्यानंतर तुम्हाला Pik vima जर मिळाला नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, तुम्हाला काय Pik vima कशाप्रकारे मिळणार, तर अशावरती सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला Pik vima मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर नुकसान भरपाई आधार लिंक असलेल्या बँक खात्यात शेतकऱ्यांच्या वाटप सुरू झालेलं आहे. जर तुम्हाला पी एम किसान आणि नमो आणि अतिवृष्टी गारपीट असे नुकसान भरपाईचे रक्कम जर मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर Pik vima अप्रुव्हल झालेलाच आहे व तुम्हाला Pik vima मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.